बाजूला येऊन घ्या.
मी स्वतः पूर्ण फाईल मी स्वतः बघितली, पूर्ण फाईल मी स्वतः बघितली, त्याच्यात नाही आहे म्हणून तर मागवला.
त्यांना आवाज द्या ना, त्यांना आवाज द्या ना, त्यांना आवाज द्या. ना म्हणजे without your permission, without your permission ती कशी काय करू शकते ते?
तुम्ही तिला म्हणताय, पण अशा निष्काळजी लोकांमुळे माझ्या साळीचा जीव गेला. पण आहे की लपवा लपवी आहे, तुम्ही सांगू शकता.
हे तुम्हीच सांगा आता.
लपवालपवी काहीच नाही आणि
लपा लपी काहीच हे पहा, लपा लपी
सर, तुम्ही उभे आहे इकडे, आम्ही काही काही केलेलं आहे का?
आणि सर्व व्यवस्थितच झाले. आम्ही नेहमी तिला पाहतो आणि बीपी पण नॉर्मलच आहे दादा.
अहो सुन ऐका, लपा लपी
अजी हो जी, आम्ही आम्ही याच्याबद्दल काय बोलणार, पण हे
लपा लपी
आणि जसं
हे.
नाही.
हे काऊन ॲबनॉर्मल झालं?
ते सात वाजता, सातच्या नंतर सहा वाजता मॅडम बोलल्या, तसं ती एंट्री टाकली आहे, एंट्री टाकली आहे त्याचं.
अरे पण हे ॲबनॉर्मल काऊन झालं? हे ॲबनॉर्मल काऊन झालं? एक जिम्मेदार डॉक्टर ज्यांच्याकडे आहे जिम्मेदारी, ते तर असं करू शकत नाही. आणि निष्काळजी लोक ठेवले आहे ते दिसून राहिलं आहे. जो पेशंट होता ती माझी साळी होती, मोनिका राजेश आयतवार. काल संध्याकाळी सहा वाजता डॉक्टरकडे ॲडमिट झालेली आहे ती. त्यावेळेस जी ट्रीटमेंटची जो शीट बनवल्या जातात त्या शीटमध्ये त्यांचा गहाळ झालेला आहे आणि त्यांनी हे के बदलवलेलीच आहे सरळ सरळ. आणि त्यानंतर माझ्या साळीचा मृत्यू झालेला आहे. डिलिव्हरी बाळाचाही जन्म झालेला नाही आहे. त्यांना देत आहे की हार्ट अटॅक आलेला आहे. ज्या पेशंटला बी पीचा त्रास नाही, शुगरचा त्रास नाही, काही कसला त्रास नाही, त्या पेशंटला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो? हा आमचा मुद्दा आहे. नाही, आम्हाला फक्त आम्हाला फक्त न्याय व्यवस्थित झालेला पाहिजे.
काय कारवाई करणार आहात?
आम्ही चाललो आहे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला, त्यानंतर बघूत मग काय प्रशासन करतात ते.
हं.
हे पहा, तुम्ही म्हणताय की तुमच्या अलगर्जीमध्ये मृत्यू झाला, तर मी ते नाकारताय. अलगर्जीमध्ये अजिबात मृत्यू झालेला नाहीये. तिचं पूर्ण ट्रीटमेंट चालू होतं, तिला डिलिव्हरी होण्यासाठी पूर्ण औषधी उपचार केलेला आहे.
आम्ही ते नाही म्हणतोय मॅडम, आम्ही हे म्हणतोय.
तेच तिचं दुखणं वाढलं होतं. दुखणं वाढल्यानंतर तिचे पेन्स वाढले. मग साडेआठ वाजता तिला मी म्हटलं पेन्स वाढले तर नॉर्मल होते का बघू म्हणून तिला टेबलावर घे म्हटलं. टेबलावर घेऊन पोझिशन दे म्हटलं. तिला पोझिशन घ्यावं लागतं. पोझिशन द्यायच्या आधीच ती पाय लांब केले आणि हात लांब केले. तिनं पूर्ण एकदा कन्व्हर्जन्स आले टाईप तिनं ते हे केलं.
त्यावेळी
हो होती मी तिथं, मी इथंच होती ना, इथंच होती मी.
ठीक.
तिला तिथं बघितलं. मग त्याच्यानंतर मग जे काय मेजर घ्यावं लागते, सी पी आर करावं लागते, ते सगळं केलेलं आहे. इंजेक्शन दिलं आहे, जे इंजेक्शन बेसिक द्यावं लागते, ॲड्रिनॅलिन, ॲट्रोपिन वगैरे, ते इंजेक्शन दिलेलं आहे. सलाईन चालूच होतो, ऑक्सिजन लावलेलं आहे. मग मी ॲनेस्थेटिस्टला हेल्पसाठी ॲनेस्थेटिस्ट आणि फिजिशियनला बोलवलं. मग ते ॲनेस्थेटिस्ट फिजिशियन आले. मग हे सगळे हेल्प केल्यानंतर मी फिटल हार्ट साऊंड बघितले. फिटल हार्ट साऊंड राहिले असते तर मी यांना रिलेटिव्हला बोलून मग मी सीझर करून ते बेबीला काढलं असतं. तर फिटल हार्ट साऊंड्स नव्हते, लागले नाही, म्हणून मग मी काही रिलेटिव्हला बोलवलं नाही आणि काही पुढचं प्रो पुढचं प्रोसेस नाही केलं.